बापाला द्यायचा आहे बघ. ए पोरी, ए डोक्यावर ठेवलास का हात? आता फक्त डोळं झाक पोरी, डोळं झाक तुझ्या बापासाठी, डोळं झाक. हे पोरा, डोळं झाक, डोळं झाक, डोळं झाक. आणि पोरी, डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. 2 वर्षाची होतीस तेव्हा बापाला म्हणत होतीस, पप्पा पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा की पप्पा. आणि तुझा बाप तुझ्यासाठी घोडा व्हायचा बघ, आणि त्याच्या पाठीवर बसून सगळ्या अंगणात बापाला फिरवायचीस, माझा घोडा, माझा घोडा. त्या गरीब बापाला आण ग डोळ्यासमोर, तुझ्यासाठी उपाशी राहिलेल्या बापाला आण ग डोळ्यासमोर. कधी जाऊन त्याचे अंडरवेअर बघितलेस का? छिद्र पडून फाटलेली होती ग, छिद्र पडून फाटलेली होती, तरी सुद्धा तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवला. त्या गरीब बापाला आण ग डोळ्यासमोर. हे आला का ग? नसल तुला बाप तर मला डोळ्यासमोर आणि या क्षणापासून मी तुझा बाप आहे बघ. हे ज्या लेकरांनी आज मला इथं आणलेला आहे तो प्रत्येक लेकरू तुझा भाऊ आहे, तुझा बाप आहे बघ. त्यांना डोळ्यासमोर आण पोरी, शिकवणाऱ्या शिक्षकाला डोळ्यासमोर आण आणि तुझं मस्तक आता तुझ्या बापाच्या चरणावर ठेव पोरी. हे पोरा ठेव आणि सांग बापाला, जीव गेला तरी बेहतर पप्पा, तुमची मान झुकल असं मी कुठलंच कृत्य या क्षणापासून करणार नाही पप्पा. पप्पा पप्पा, मी तुमच्या तोंडावर थुंकून निघून जाणार. पप्पा पप्पा, मी पप्पा तुमच्या तोंडावरती थुंकून मी निघून जाणार नाही पप्पा. पप्पा मला माफ करा पप्पा. टेकव तुझं डोकं बापाच्या चरणावर पोरी. तुझा बाप हंबरडा फोडून रडायला लागलाय बघ, त्याच्या डोळ्यातले अश्रू तुझ्या गालावर पडायला लागले बघ. घे शपथ, घे शपथ पप्पा, या जगात तुमच्या एवढं माझ्यावर कोणच प्रेम करत नाही पप्पा. ए पोरी, ए पोरी,
होते.
आज नाही तर परत कधीच नाही.
फोटो का?
जीव गेला तरी बेहतर पोरी, जीव गेला तरी बेहतर. बापाच्या तोंडावर थुंकून एक ही पोरगी या मातीतून निघून जाणार नाही बाप. करेल बघ पोरी, पण आता इथून पुढं नाही बघ पोरी, एक ही चूक होता कामा नाही बघ पोरी, एक ही चूक होता कामा नाही. आणि एवढं सांगून जर तुला बाप कळाला नाही पोरी, तर खरंच उरपाट्या काळजाची आहेस बघ तू, खरंच उरपाट्या काळजाची आहेस पोरी.
एक ही पोरग कुठल्या पोरगीचा हात धरून खोट्या प्रेमासाठी तिला घेऊन जाणार नाही, कारण तू मर्द आहेस बघ. छत्रपतींचं रक्त तुझ्या शरीरात आहे बघ. पोरीनं शांतपणे आपला हात खाली घ्यायचा आहे, डोळे उघडायचे आहेत आणि नवीन बाप नवीन आयुष्य घेऊन आज जायचं आहे बघ. आणि घरी गेलं गेलं बापासमोर उभं राहायचं आहे बघ. बघ, रोजच तुझा बाप तुझ्या डोळ्यांनी बघतेस, आज जरा तुला माझ्या नजरेतला बाप तुला दाखवतो बघ एका मिनिटामध्ये. फक्त बघ, एकदा बघ. आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला कोण आलाय का बाप? जरा हात वर करा. आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला कोण बाप इथं आलाय का? हात
आज जरा माझ्या नजरेतून पोरे तुझा बाप बघ. चला लवकर चला इकडे या, लवकर इथे या. बघ पोरे, हा तुझा बाप आहे बघ. त्या बापाविषयी मी बोलत होतो, मगापासून बोलत होतो बघ पोरे, हा तुझा बाप आहे. जरा आज माझ्या नजरेतून मी तुला तुझा बाप दाखवणार आहे. ए, तुझ्या आईला सुद्धा तुझा बाप जरा माझ्या नजरेतून दाखवणार आहे. आयुष्यभर आईच्या डोळ्यातलं पाणी बघतेस आणि तुला वाटतं माझी आईच माझ्यासाठी रडते, पण पोरी रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर जर तुमच्यासाठी कोण रडत असेल तर हा देव माणूस आहे बघ. ए, हाच गरीब माणूस आहे बघ, चपलाला 100-100 टाका टाकणारा, पण तुझ्या चपलाला एकही टाका न पडू देणारा हा देव माणूस आहे बघ. ए, कोणाचे पप्पा आहेत हात जरा वरती करायचे, कोणाचे पप्पा आहेत हात वरती करायचे, कोणाचे पप्पा आहेत हात वरती करायचे, तर जागेवर उभं राहायचं लगेच. चल लवकर उभे राहा. ए, कोणाचे पप्पा आहेत हात वरती करायचा आहे, हे सगळे पप्पा कोणाचे आहेत हात वरती करायचा आहे. आणि जरा इकडे यायचं आहे, समोर यायचं आहे माझ्या, लवकर ये पोरी, ये इथं ये, इथं ये, इथं ये, इथं ये, ये, ये लवकर. ए, इकडे ये गं बरं. एक मिनिटसाठी इथं ये, तुला तुझा बाप दाखवतो बघ. ए, रोज तुम्ही तुमच्या बापाला बघता, आयांनो जरा बघा, ए तुमच्या नजरेतून जरा तुमच्या पोरीचा आज बाप बघा. मी तुम्हाला दाखवतो पोरीला तुमचा बाप मी तुम्हाला दाखवतो. पोरी आलीस का? इकडे ये पोरी. जे मगाशी मी सांगत होतो बघ, घरी गेल जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी जा, आणि जाय आपल्या बापाला एकदा कडकडून मिठी मार बघ पोरी, जा तुझ्या बापाला एकदा कडकडून मिठी मार, जा पोरी तुझ्या बापाला एकदा कडकडून मिठी मार पोरी. बाप पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी, तुझ्यासाठी नागरा राहणारा हा तुझा बाप आहे बघ पोरी, तुझ्यासाठी उघडा राहणारा हा बाप. ए बघ नालायक, तुझ्या डोळ्यातलं पाणी बघ पोरी. कोण म्हटलं बाप रडत नाही पोरी नो. ए, रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर हा तुमचा बाप रडतो बघ पोरी. अंडरवेअरला चार चार रे ठिगळ पडलेली असतात बघ. ए, पायामध्ये चप्पल तुटका घालतो पण पोरी तुला ब्रँडेड कपडा चढवतो बघ पोरी. अशा बापाच्या तोंडावर थुकून जाणार आहेस का पोरी? देव तुला माफ करेल का? ए, तू जाशील तर या बापानं जगायचं कसं काय?
या आईनं जगायचं कसं ग पोरी? या बापाच्या तोंडावर थुंकणार आहेस का पोरी? एकदा बघ बघ, धाडस करून या बापाच्या नजरेमध्ये नजर घालायच्या, डोळ्यातले अश्रू बघ पोरी, त्याच्या डोळ्यातले अश्रू बघ. आयुष्यात त्याचं काहीच ध्येय नाही बघ. पोराला चार वस्तू कमी करतो ग, पण माझी लक्ष्मी लक्ष्मी म्हणून तुझ्यासाठी रात्र दिवस झिजतो तो हा बाप आहे बघ पोरी, हा बाप आहे. या बापाच्या तोंडावर थुकून जाणार आहेस का तो? नाही जायचं पोरीनो. एकदा तुमचं डोकं टेकवा बापाच्या चरणावर, एकदा टेकवा, चला लवकर टेकवा, बापाचं दर्शन घ्या. बघ पायाचा बाप तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा तिरुपती आहे बघ. ए पोरी, हा तुझा देव आहे बघ पोरी ग, हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा गजानन बाबा आहे. कुठल्या देवाला नाही गेलीस तर चालेल पोरी, पण या देव माणसाला कधी विसरू नको पोरी, या देव माणसाला कधी विसरू नको. बस.